गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सकाळी सकाळी आपण निघाले शेताकडे. आता वाजलेत 8:45. म्हणलं चला सकाळी सकाळी एकदा शेताकडे राऊंड मारून यावं, कारण आपण चाललो भात बघायला. पप्पान ते बोलले होते की एका वावराकडे जाऊन भात पाहायला. आता सकाळी सकाळी सगळं दैवर वगैरे असणार आहे, कारण इथं खाली काही गवत आहे, यालाच खाली दैवर लागते पाहायला. साजी भातावरती दैवर असणारच आहे. हे काय मला दैवर तर काय दिसतच आहे. तर भात कापण्याच्या वेळेस कसं सकाळी सकाळी झोमलं ना जरा कापायला तर मग बरं राहतं, नंतर मग लय ऊन होतं. हे पण मित्रांनो अजून भातावरती दैवरच आहे. आता ऊन पडायला लागलं ना जसं, आता हे पूर्ण असं हे गवत आहे ना, हे सगळं जाईल. हे पूर्ण अशी दोन अशी पट्टी दिसते ही चाकांची, हे फक्त तेवढंच राहील. इकडे भात बघा, याला पण लय टाईम आहे अजून. तसं पाहायला गेलं तर सगळ्याच वावरांना खेड झाली. कसं काय झाली ह्या वर्षी काय माहिती, गेल्या वर्षी नव्हती एवढी, थोडक्यातच होती, पण आता लय. आणि हे बघा हे पाणी, हे पावसामध्ये हे सगळं इकडे धुवून जाते, सगळं खाली तिथं वावरांमध्ये. पावसात आमच्या गावाला ना इकडं लय पाऊस असते, लय म्हणजे लयच पाऊस. हे सगळं छोटे छोटे आहेत ना ही बेळं, हे सगळं खेकड्यांची बेळ आहेत. हे बघा इकडून पाणी इथून, तर हे पाणी ह्या वावरातून इथं खाली येतं, हे इथं इथून असं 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 डायरेक्ट तिकडे खाली जाते. आपण चालले आता कोणत्यांच्या इथं, ती गाय कशा ओरडायला लागली आपण बघू बरं जाऊन. त्यांनी हाक मारली होती. गाडी लोकांची गाडी. पप्पा तर राहून पिकले नाही, कधी पिकायचं आता काय माहिती. घरापाशी आले, दोघ जण बसलेत. इकडे कोंबड्यांना केले. 1 2 3 4 5 आहेत. मुंगस येतात म्हणून ही जाळी केली त्याने. इथं आमच्या इथं मुंगस लय आहेत, याच्या 2-4 नेलेत पिल्लं बारखाली, त्याच्यामुळे त्यांनी हे केले.
घरात आले, गाय आली माझ्यावरती, त्याच्यामुळे लागली वरडायला. हे कालवड, हिचं नाव काय ठेवलं काय माहिती. त्याच्या म्हशीला एक 2-3 दिवस झालं. ते एक पारडू झाले इथं म्हैस त्याची. तर चालले वैरण कापायला, पुढं चाललंय लुकलुक. लुकलुकचे बुट कशी आहेत खतरनाक. हा आम्हाला आता ना 2 वजे आणायचे आहेत, एक तिच्या डोके एक माझ्या डोके. हो काय उडालं रे हे मग? त्याचे एक वज माझ्या वज मस्त घ्यायचं आणि यायचं. आज बापू आला नाही रे खाली,
हं?
बापू खाली आला नाही.
2 दिवस नाही इकडे जाते.
मग आता हाय या ठिकाणी खादी वागून करा भात कापाय. बाप हा भारी आला ना भात. हा
काय चालू
पण खेळलं मला काय म्हण.
आमदार इकडे बांध थोडं चाललं कापलं का?
सकाळी आलता ना रम्या खाली,
कोण बांध कापून
आमदार आलता ना खाली.
तिथं
मला दिसलं का आमदार, मग कुठे गेला काय नाही, इकडूनच गेला शेडपासून भाऊ.
तिथं का
दर बरी
घ्यायचं.
त्याने आपल्याला आवाज दिला डबा घेऊन ये. आपण चालले मोठा डबा घेऊन, काय देणार काय माहिती. फोन केला म्हणतो काय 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 डबा घेऊन ये, काय देतो काय माहिती. डबा म्हणलं पण आपण डबा मरू दे, हाय आपला मोठा डबा, काय देतो काय माहिती. काय आला डबा रे?
मग घेऊ जा ना ते असंच राहतं तुझं काय आम्ही.
बरं डबा बस का का मग बरोबर आणलं ना?
हा. काय शिडू काढ कडे दे इकडे.
काय द्यायला लागलाय?
लगेच हिडू त्या हिडू.
खवा.
अरे वा वा, खवा. आता घरी जाऊन मस्त साखर टाकून का.
व्हिडिओ नको काढू तू, इकडे सारखं नको करू.
सगळ्या दिलं असतं काय झालं असतं रे?
आम्हाला थोडं ठेवून दे ना. <laughs> आईला काय माणूस आहे रे तू.
मग तुला खायचं आहे का?
मग आम्ही नको खाऊ.
हा, मग आधी सांगतो ना, बारीक डबा घेऊन ये.
हा अरे बारीक मग आता देतो ना तुला भरपूर.
संध्याकाळी घरी जायचं, साखर टाकून मस्त गरम करून. आहे पार्टी.
दे तुझे.
मंगूने आपल्याला फोन केला होता, मग तिथं रस्त्यात थांब येतो. हा अजून येते, 5 मिनटं झाले तरी हा येईना अजून. हां, दोघं जण गेलेत बाजार आणायला दिवाळीचा. आता किती किती काय काय बाजार आणले बघून आपण आले होते. पहिल्यांदा काय खायला आणले. इथे जे मंदिर आहे ते मुक्ताबाईचं मंदिर आहे आणि इथं मोठं वडाचं झाड आहे. बघू शकतो किती मोठं झाड आहे. आले आले, हे दोघं जण आले बरं का. आले आता बाजार घेऊन. आपण आता मजा येऊया आणि काय काय घेऊन आलेत.
धर.
काय रे, मला टब आणलाय?
हां.
अरे तुम्ही कधी गेले होते? टब आणलाय, टब आणलाय का रे? टब कायला?
बोनस भेटलाय. बोनस.
<laughs> दिवाळीचं गिफ्ट आहे का बोनस?
दिवाळीचा बोनस प्लस हे पण बोनस मी भेटलेले.
चिवड्याला आणले हो.
हे बोनस मी भेटलेले.
अरे पराती बिराती याला केंड
हम्म. रवा, साखर, मैदा,
परत कर याला
भाजके पोहे आणि
मस्त आणले तो.
ॲपल,
सगळेच घेऊन आलेत. हा हा पुढचा गडी असतो देवला, हा पाठीमागचा असतोय मुंबईला.
रवा 4 किलो, साखर 4 किलो,
हा रेल्वेमध्ये, त्याच्यामुळे याची तब्येत जरा जास्त आहे. आणि हा पुण्याला आहे, चाकलं यामध्ये, त्याच्यामुळे तब्येत याची आज एवढी बक्कळ आहे.
रेल्वेचा माल.
बरं चालतं, या मग काय येणार परत खाली.
आता पोरला पाठी
बरं बरं चालतं, या मग काय. मी निघतो मग काय आता.
दिवसभर काम नाही करत. नाही ना
थोडं राहिले ना काम.
थांब ना मग, मग नाही कापू मग काहीतरी.
नको रे मुक्कामी.
कोंबडी आहे का काय एखादी?
बरं काय पण पिल्ले आहेत रे.
कोंबडी आहे का? अरे काम मारू दे.
हां बार खाली पिल्ले पावशेर बारा ते का नाही तिच्यात.
बरं बाहून
या ना उद्या सकाळी मी.
ये लवकर जा भाऊ.
Okay bye bye. चला आता आपण खाली जाऊ मस्तपैकी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास आपल्या चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.